ज्या अरुण गवळीला आपण गँगस्टर म्हणून, एक नेता म्हणून बघतो, त्यांना निर्माण करणारे अरुण गवळी ज्यांना गुरु म्हणायचे ते कोण होते हे तुम्हाला माहिती आहे का? अगदी दाऊदच्या डी कंपनीवर भारी पडणारे, जेवढे धाडसी तेवढेच निर्दयी गँगस्टर रामा नाईक. आज रामा नाईक यांची आठवण काढण्यामागचं कारण असं आहे की एकेकाळी गवळी आणि रामा नाईक यांची पूर्ण मुंबईमध्ये दहशत निर्माण झाली होती. रामा नाईक म्हणजे चक्क अंडरवर्ल्ड डॉन दाऊद समोर संकट निर्माण करणारा एक गँगस्टर. अरुण गवळी हे देखील त्यांना गुरु मानायचे. आणि अरुण गवळी यांना 18 वर्षानंतर जामीन मिळाल्यावर जेव्हा त्यांच्याविषयी बोललो तेव्हा अनेकांनी मला रामा नाईक कोण आहेत हे विचारलं. ज्या रामा नाईकला बनावटी पोलीस चकमकीत दाऊद इब्राहिमने एन्काउंटर केला ते नेमकं कोण होते, त्यांना अरुण गवळी गुरु का म्हणायचे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Arun Gawli ज्यांना आपण डॅडी नावाने पण ओळखतो ते जेलच्या बाहेर आलेत. ही गोष्ट बऱ्याच लोकांसाठी आनंदाची आहे, तर काही जण यावर संताप व्यक्त करतायत. त्याचसोबत अनेक लोकांना अरुण गवळीसोबत मुंबई अंडरवर्ल्डच्या नामांकित आणि कुख्यात गुन्हेगारांची हिस्ट्री जाणून घ्यायची आहे. त्यामुळे आज मी रामा नाईक यांच्याबद्दल बोलणार आहे. 1980च्या काळामध्ये मुंबईमध्ये करीम लाला, हाजी मस्तान, दाऊद इब्राहिम असे मोठमोठे गँगस्टर होते. त्यांच्यातच एकाने हिंमत करून आणि मध्य मुंबईच्या काही टोळ्यांना एकत्र करून स्वतःची एक कंपनी उभी केली, जी दाऊदच्या डी कंपनीला देखील महागात पडली, भायखळा कंपनी. अरुण गवळी ज्यावेळी गँगस्टर पारसनाथ पांडे यांच्याकडे काम करत होते त्यावेळी रामा नाईक आणि बाबू रेशीम यांनी मिळून आगरीपाडा, भायखळा, माझगाव, सातरस्ता, परळ आणि लालबागमधल्या अनेक टोळ्यांना एकत्र केलं आणि भायखळा कंपनी निर्माण केली. त्या कंपनीने कुंदन दुबे, मोहन रसमलकर आणि कोबरा गँगमधल्या शशी रासम अशा मोठमोठ्या गुंडांना देखील मागे सोडलं. बाबू रेशीम, रामा नाईक आणि अरुण गवळी या तिघांचं नाव एकाच वेळी घेतल्या जाण्याचा अर्थ असा आहे की हे तिघही भायखळा गँगचे मेंबर होते. भायखळा कंपनीमध्ये तिघही कुख्यात गुन्हेगार म्हणून ओळखले जायचे. रामा नाईक हे मुंबईमधल्या आगरी समाजात जन्माला आले होते. लहानपणी साधा आयुष्य होतं, मात्र दंगली, गँगवॉर आणि छोटे मोठे गुन्हे बघून त्यांचाही अंडरवर्ल्डकडे कल वाढला. त्यांच्या जन्माबाबत किंवा कुटुंबाबाबत कुठेच काही उल्लेख नाहीये. मात्र त्यांचा भाऊ अमर नाईक याचा मुंबई अंडरवर्ल्डमध्ये फार दरारा होता असं म्हणतात. सदा पावले आणि अरुण गवळी हे शाळेतले मित्र होते, म्हणून त्यांनी अरुण गवळीला भायखळा कंपनीत सामील करून घेतलं, ज्याच्यामुळे भायखळा कंपनीला मोठा फायदा झाला. कारण गवळीकडून गँगस्टर पारसनाथ पांडेशी त्यांची ओळख झाली आणि या सगळ्यांनी मिळून 1977 ते 80च्या दरम्यान शशी रासम आणि त्यांच्या कोबरा गँगला संपवलं. त्यानंतर पारसनाथ पांडे आणि मोहन रसमलकर यांची हत्या झाली. त्याचसोबत कुंदन दुबे हा मुंबईला पळून गेला. त्यानंतर भायखळा कंपनी ही अरुण गवळी आणि रामा नाईक यांच्या इशाऱ्यावर चालायला लागली. त्याच दरम्यान दाऊद इब्राहिमच्या भावाला म्हणजेच सबीर खानला करीमलाला पठाण यांचा पुतण्या समद खानने मारून टाकलं, ज्यामुळे दाऊदच्या डी कंपनीला देखील भायखळा कंपनीची मदत घ्यावी लागली. त्यावेळी अरुण गवळी आणि रामा नाईक यांनी मिळून समद खानला संपवलं आणि त्या बदल्यात त्यांना मोठी खंडणी देखील भेटली. पण भायखळा कंपनी आणि डी कंपनी एका अर्थाने एकत्र काम करत होते असं म्हणायला हरकत नाही. समद खान सोबतच त्यांनी सबीर इब्राहिमच्या हत्येप्रकरणात सामील असलेल्या अमीरजादा आणि आलमजेब या दोघांना देखील मारलं आणि 1984 ते 88 पर्यंत अरुण गवळी आणि रामा नाईक हे दाऊदसाठी काम करत होते. पण जसं 1988 सुरू झालं तसं रामा नाईक आणि शरद शेट्टी यांच्यामध्ये जोगेश्वरी इथल्या एका जमिनीवरून वाद सुरू झाला.
त्यावेळी दाऊदच्या मनात काय चालू होतंय कोणाला कळलं नाही. मात्र दाऊद शेट्टीची बाजू घेत होता. या गोष्टीचं वाईट रामा नाईकला वाटलं. त्यामुळे रामा नाईक आणि अरुण गवळी यांनी दाऊद सोबत काम करणं थांबवलं. त्यानंतर डी कंपनी आणि भायखळा कंपनी यांच्यामध्ये वैर सुरू झालं. ही गोष्ट कदाचित दाऊद इब्राहिमला पटली नसावी. त्यानंतर दोन्ही गँगमध्ये भयंकर गँगवॉर सुरू झाला आणि त्याची तीव्रता एवढी वाढली की रामा नाईकला काही दिवस लपून राहावं लागलं. नंतर 1988च्या जुलैमध्ये चेंबूरमधल्या एका सलूनमध्ये केस कापायला गेलेल्या रामा नाईकला एका बनावटी पोलीस चकमकीत घेरलं आणि त्या पोलिसांनी त्यांचा एन्काउंटर केला. मुंबई अंडरवर्ल्डच्या गुन्हेगारी सत्तेचा एक ठळक व्यक्ती, खंडणी, खून, स्मगलिंग अशा गुन्हेगारी प्रकारांसाठी ओळखला जाणारा रामा नाईक याचा क्रूर अंत झाला. त्याच काळात अरुण गवळी हे दगडी चाळमध्ये स्वतःचं साम्राज्य प्रस्थापित करत होते. रामा नाईकच्या जाण्यामुळे भायखळा कंपनीला मोठा धक्का बसला. रामा नाईकच्या जाण्याचं कारण दाऊद आहे असं मानून गवळी आणि दाऊद यांच्या डी कंपनीमध्ये गँगवॉर सुरू झाला आणि त्याची तीव्रता एवढी वाढली की पोलिसांना गवळींना ताब्यात घ्यावं लागलं. यालाही गवळीने दाऊदचं कारस्थान मानलं. मात्र पोलिसांना अरुण गवळी यांच्या विरोधात पुरावे मिळाले नाही आणि ते पुन्हा खुल्या मैदानात आले. रामा नाईक गेल्यामुळे त्यांनी उभे केलेलं नेटवर्क हे अरुण गवळी यांच्या हातात आलं आणि त्यांचा प्रभाव वाढू लागला. दगडी चाळचं साम्राज्य दाऊद इब्राहिमला संपवण्याची भूमिका घेऊ लागलं. यानंतर डी कंपनीने अरुण गवळीचे भाऊ किशोर गवळी यांची हत्या केली, ज्यामुळे या गँग वॉरला अजूनच तीव्रता मिळाली. मात्र रामा नाईकची कमी त्या काळात अरुण गवळींना फार भासत होती, कारण शाळेतले मित्र, मात्र व्यक्तिमत्व धाडसी असल्यामुळे आणि मुंबई अंडरवर्ल्डमध्ये अरुण गवळींना नवीन ओळख मिळवून देणारे रामा नाईक हे अरुण गवळींसाठी गुरु होते. बाकी तुम्हाला अजून कोणत्या मुंबई अंडरवर्ल्डमधल्या गँगस्टरबद्दल ऐकायला आवडेल कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.